चारचाकी वाहन विक्रीच्या क्षेत्रात अग्रेसर असलेल्या महिंद्रा कंपनीचे ट्रेंडी व्हील्स हे वितरक आहेत. शिरोलीजवळ नागाव इथल्या ट्रेंडी व्हील्सच्या शोरूममध्ये गुढीपाडव्यानिमित्त कार आणि व्यावसायिक वाहनं अशा एकशे सात वाहनांची विक्री झाली.
हातकणंगले तालुक्यातील नागाव इथल्या ट्रेंडी व्हील्स या शोरूमद्वारे महिंद्रा कंपनीच्या कार आणि व्यावसायिक वाहनांची विक्री केली जाते. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर नवीन वाहन घरी नेण्यासाठी अनेकांनी नोंदणी केली होती. त्यानुसार पाडव्या दिवशी ट्रेंडी व्हील्समधून एकशे सात वाहनांचं वितरण करण्यात आलं. त्यामध्ये Bolero Neo, X U V three hundred, X U V electric आणि X U V seven hundred तसंच थार जीप यांची मोठ्या प्रमाणात विक्री झाली. तर व्यावसायिक वाहनांमध्ये बोलेरो सुप्रो, जितो अशा एकूण एकशे सात वाहनांचं ग्राहकांना वितरण करण्यात आलं. वाहन खरेदी करण्यासाठी अनेक ग्राहक सहकुटुंब आले होते. वाहनांचं पूजन करून, श्रीफळ वाढवून आणि सजावट करून अनेकांनी वाहनांचं स्वागत केलं. तर अनेक ग्राहकांनी फटाक्यांची आतषबाजीही केली. ट्रेंडी व्हील्स या महिंद्राच्या शोरूममध्ये सर्व प्रकारच्या कार आणि व्यावसायिक वाहनं हजर स्टॉकमध्ये उपलब्ध असून वाहनांचा वेळेत ताबा देणं, त्याचप्रमाणे विक्रीपश्चात ग्राहकांना उत्तम सेवा देणं या वैशिष्ट्यांमुळे ट्रेंडी व्हील्सनं हा टप्पा गाठल्याचं शोरूमचे संचालक उदय लोखंडे आणि सत्यजित लोखंडे यांनी सांगितलं. यावेळी कंपनीचे व्यवसाय प्रमुख प्रशांत तोडकर, मुख्य व्यवस्थापक अमित चव्हाण आणि राजाराम आयरेकर यांच्यासह कंपनीचे अधिकारी आणि ग्राहक उपस्थित होते.